विकसनशील नेतृत्व, कर्तव्यनिष्ठ, हिंदू हृदय सम्राट स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांच्या विचाराचा सच्चा शिवसैनिक, विकासासाठी अहोरात्र झटणारा, सर्वसामान्यांच्या हाकेला कायम धावून येणारा आपला हक्काचा माणूस. आपल्या 4.5 वर्षांच्या कारकिर्दीत तब्बल 900 कोटींचा निधी आणून कर्जत खालापूरच्या विकासाला खऱ्या अर्थानं चालना देणारे, विकासासोबतच ऐतिहासिक वारसा जपणारे, विकास कार्याचा आपला झरा असाच वाहत राहो. कर्जत खालापूरचे कार्यसम्राट आमदार माननीय श्री महेंद्र शेठ थोरवे यांना वाढदिवसाच्या भव्य शुभेच्छा. शुभेच्छुक ॲडव्होकेट संकेत जनार्दन भासे, नगरसेवक, कर्जत नगर परिषद.
मावळ लोकसभा मतदारसंघातून तिसऱ्यांदा मला काम करण्याची संधी मिळाली. शिवसेनेचे मुख्य नेते, राज्याचे मुख्यमंत्री सन्माननीय एकनाथजी शिंदे साहेब, त्याचबरोबर भारतीय जनता पक्षाचे नेते, राज्याचे उपमुख्यमंत्री सन्माननीय देवेंद्र फडणवीस साहेब, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नेते आणि राज्याचे दुसरे उपमुख्यमंत्री सन्माननीय अजितदादा यांच्या माध्यमातून माझ्या उमेदवारीवरती शिक्कामोर्तब केल्यानंतर पहिल्यांदा मी कर्जत तालुक्यामध्ये आज आल्यानंतर माझं भव्य स्वागत आपण सर्व शिवसेनेच्या पदाधिकारी कार्यकर्त्यांनी केलं. माझ्या अगोदर जिल्हा प्रमुख संतोष भोईर यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं. शिल्पाताई देशमुख यांनी देखील या ठिकाणी मनोगत व्यक्त केलं. तालुक्याचे शिवसेनेचे तालुका प्रमुख संभाजी जगताप, शिवराम बदे, सगळेच पदाधिकारी, महिला पदाधिकारी, युवा सेनेचे पदाधिकारी, राज्याचे मुख्यमंत्री सन्माननीय शिंदे साहेब यांच्या माध्यमातून शिवसेनेच्या जवळपास 8 जागा या ठिकाणी जाहीर झाल्या आणि उर्वरित ज्या जागा आहेत आपल्या काही 7 अजून, त्या 1-2 दिवसामध्ये जाहीर होतील. 7 म्हटल्यानंतर तुम्हाला आकडा कळाला असेल. एकंदरीत राज्यामध्ये एक चांगलं वातावरण खरं तर महायुतीचं आहे आणि महायुतीच्या माध्यमातून एक चांगलं काम, सकारात्मक काम गेल्या जवळपास 18 महिन्यापासून राज्यामध्ये होत आहे.
लोकसभेची निवडणूक होत असताना केंद्रामध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली जे सरकार काम करते आणि गेले 10 वर्षामध्ये केलेलं काम, त्याचबरोबर जगाच्या पाठीवरती भारत देशाची प्रतिमा उंचवण्याचं काम माननीय पंतप्रधान यांनी केलं. त्या माध्यमातून येणाऱ्या कालावधीमध्ये या निवडणुकीला आपल्याला सामोरं जायचं. आपण या निवडणुकीला सामोरं जात असताना शिवसेना पक्षाच्या वतीनं माझ्या उमेदवारीची घोषणा झालेली आहे, त्यामुळे चिन्ह देखील आपल्याला माहिती आहे धनुष्यबाण. कारण वृत्तपत्रामध्ये किंवा मीडियाच्या माध्यमातून वेगळे काही आराखडे पत्रकार मित्र सातत्याने सांगत होते, परंतु महायुतीच्या घटक पक्षाचे सगळ्या नेत्यांनी एकमुखी निर्णय घेतला आहे. भारतीय जनता पक्षाचे उमेदवार भारतीय जनता पक्षाच्या चिन्हावरती लढतील, शिवसेनेचे उमेदवार शिवसेनेच्या चिन्हावरती लढतील आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे उमेदवार राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या चिन्हावर लढतील. आणि चिन्ह या मतदारसंघामध्ये खरं तर मतदारांना आणि कार्यकर्त्यांना नवीन नाही, कारण 2009 पासून आपण या मतदारसंघामध्ये शिवसेना पक्षाच्या माध्यमातून लोकसभेचा उमेदवार म्हणून या ठिकाणी लढतोय आणि नंतरच्या कालावधीमध्ये विधानसभेला देखील त्याच पद्धतीने आपण या निवडणुकीला सामोरं गेलेलो आहे. लोकसभेची निवडणूक झाल्यानंतर अवघ्या 2 ते 3 महिन्यामध्ये विधानसभेची निवडणूक आहे. या तालुक्याचे लोकप्रिय आमदार महेंद्र शेठ थोरवे हे काही कारणास्तव काल मला रात्री फोन केला, काही कारणास्तव आज या बैठकीला उपस्थित राहू शकत नाही, परंतु त्यांनी सांगितलं की तुम्ही येत आहे, परंतु आपण पुढच्या 3-4 तारखेला एक बैठक संयुक्तपणे मेळावा आपण या मतदारसंघातला घेतोय, परंतु तालुक्यामध्ये येत आहे तर तुम्ही शिवसेना पक्षाच्या कार्यालयामध्ये आपले कार्यकर्ते पदाधिकारी स्वागत करतील. आणि हा बैठक झाल्यानंतर मी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या त्यांच्या कार्यालयामध्ये जाणार आहे, त्यानंतर भारतीय जनता पक्षाच्या कार्यालयात जाणार, नंतर RPIच्या कार्यकर्त्यांना भेटणार आहे. शेवट आपल्याला महायुतीच्या माध्यमातून या सगळ्या पदाधिकाऱ्यांना भेटत असताना आपल्याला प्रत्येकाच्या या मतदारसंघामध्ये प्रत्येकाच्या भावना, प्रत्येकाची मत देखील महत्त्वाची आहे. कार्यकर्त्यांना मी आवर्जून सांगतो की काम करत असताना विरोधी पक्षाच्या उमेदवार किंवा त्यांचे कार्यकर्ते चुकीच्या पद्धतीने प्रचाराची धुरा सांभाळतील आणि प्रचार करतील. मी नेहमी सांगतो माझ्या भाषणामध्ये, गणपतीचे दूध पिलं नाही लोकांनी पाजलं. सातत्याने एखादी गोष्ट खोटी खोटी सांगत गेलं तर ती खरं वाटू लागते.
मी या मतदारसंघामध्ये 10 वर्षे काम करतोय. कामाचा लेखाजोखा मतदारापर्यंत माहिती पुस्तकाच्या माध्यमातून आपण समोर देणार आहे. आपण एक शब्द देखील खोटं काही बोलणार नाही, एक शब्द देखील आपण देखील कार्यकर्त्यांनी खोटं काही सांगायचं नाही. या मतदारसंघामध्ये लोकसभेचा उमेदवार म्हणून केंद्राच्या आणि राज्याच्या माध्यमातून आम्हाला आता सहकार्य खरं तर एकनाथ शिंदे यांच्या माध्यमातून मिळालं आणि मग राज्याच्या माध्यमातून मोठा निधी मिळाला. त्याच पद्धतीने या मतदारसंघाचा, विधानसभा मतदारसंघाचा कायापालट करण्याचं काम आमदार महेंद्र शेठ थोरवे यांनी केलं. राज्यामध्ये जेवढे आमदार आहेत त्याच्यापैकी सर्वाधिक जास्त निधी खरं तर महेंद्र शेट्टी या मतदारसंघामध्ये आणला आणि खऱ्या अर्थानं एक चांगलं काम, लोकांना हवं असणारं, लोकांच्या विकासाच्या दृष्टिकोनातून एक चांगलं काम महेंद्र शेट्टी केलं आणि ते काही नाकारून चालणार नाही. येणाऱ्या कालावधीमध्ये आपल्याला लोकसभेच्या निवडणुकीला सामोरं जात असताना घाटाच्या वरचे उमेदवार आहेत, मी पण घाटाच्या वरचा आहे, दुसराही घाटाच्या वरचा आहे, परंतु आता काही नवीन नाही. 2009ला पण घाटाच्या वरचाच उमेदवार होता, 2014ला पण घाटाच्या वरचाच होता आणि 2019ला पण घाटाच्या वरचा होता, विरोधी पक्षाचा उमेदवार. शिवसेनेचा उमेदवार म्हणून आम्ही या मतदारसंघामध्ये आहे, परंतु ज्या उमेदवाराची ओळखच नसते, ज्या उमेदवाराबाबतीमध्ये मतदार ओळखतच नाही, आणि म्हणून आपली ओळख आघाडी मिळाली होती विधानसभेला. आता त्यांनी सांगितले की त्याहीपेक्षा जास्त मताची आघाडी या लोकसभा मतदारसंघात लोकसभेच्या निवडणुकीला मिळाली. आणि कालच मी महेश बालदींची चर्चा केली, कारण मी आज सकाळी खरं तर पनवेल आणि उरणचा दौरा करणार होतो, परंतु बावनकुळेंच्या बरोबर त्यांची बैठक असल्यामुळे तो माझा दौरा रद्द झाला आणि चिंचवड आज सकाळी घेतला. उद्या सकाळी मी मावळमध्ये पदाधिकाऱ्यांची बैठक घेतो, मावळचे आमदार, माजी आमदार त्यांची बैठक घेतो आणि त्यांना भेटतो. मी प्रमुख पदाधिकाऱ्यांना खरं तर आता भेटतो. माझा दौरा नंतर पुन्हा एकदा होईल, त्यावेळेस या मतदारसंघाचे प्रमुख जे आहेत, पक्षाचे असतील किंवा प्रमुख लोक आहेत, त्यांना आपण भेटवू प्रत्येकाला आणि नंतर आपण गाव भेट होईल. कारण आता जवळपास 44-45 दिवस आपल्याकडं अजून आहे प्रचाराला, मोठा प्रचाराचा भाग आहे, त्यामुळं प्रत्येकाला भेटता येईल त्या दृष्टिकोनातून आपण भेटू. अनेक जण मला सांगत होते की तो कोण उमेदवार 2 महिन्यापासून फिरतोय, मी 10 वर्ष फिरतोय ते त्यांना सांगा, 2 महिन्यापासून फिरतोय, 2 महिन्यापासून फिरतोय, त्याला ओळख करून द्यावी लागते. 10 वर्ष कामाच्या माध्यमातून या मतदारसंघामध्ये फिरत आलेलो आहे, या मतदारसंघातल्या प्रत्येक गावामध्ये गेलेलो आहे. आणि मी छाती ठोकपणे सांगतो, सगळ्यात मोठं काम केलं असेल तर तुमचीला वीज दिली, तिथं रस्ता केलेला आहे आदिवासी भागामध्ये. या ठिकाणी देखील कर्जतला सर्वाधिक निधी गेल्या पंचवर्षामध्ये आणि याही पंचवर्षामध्ये दिलेला आहे. आणि निधी देत असताना या सगळ्या पदाधिकाऱ्यांना त्यांना पूर्णपणे स्वातंत्र्य दिलं होतं की कोणी कुणाला माझ्याकडे येईल त्याला मी सांगितले की पत्र लिहून तुम्ही निधी द्या, कारण माझा कशामध्ये हस्तक्षेप नाही, कुठल्या कामामध्ये हस्तक्षेप नाही, ठेकेदारात हस्तक्षेप नाही, कशात देखील हस्तक्षेप नाही. कारण कार्यकर्ते प्रामाणिकपणे या तालुक्यामध्ये काम करतात आणि त्या कार्यकर्त्याला पूर्णपणे स्वातंत्र्य देण्याचं काम, त्यांना त्यांच्या इच्छेनुसार काम करण्याचं काम मी सातत्याने केलेलं आहे. मी तालुक्याच्या राजकारणामध्ये, पक्षांतर्गत राजकारणामध्ये देखील हस्तक्षेप केला नाही, देखील हस्तक्षेप करणार नाही. तुम्ही या तालुक्यामध्ये शिवसेना पक्ष वाढवण्याचं काम प्रामाणिकपणे केलेलं आहे. आमदार असेल, तुम्ही असेल, सगळे एकत्र चांगलं काम करतात. या राज्यामधील शिवसेना दुभागल्यानंतर खऱ्या अर्थानं बाळासाहेब ठाकरेंचे विचार सर्वसामान्य माणसापर्यंत पोहोचवण्याचं काम हाती घेतल्यानंतर सन्माननीय राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांचं नेतृत्व आपण सगळ्यांनी मान्य केलं. तर तुम्ही मान्य केलं, मी देखील मान्य केलं. आणि गेल्या 18-19 महिन्यामध्ये राज्यामध्ये शिंदे साहेबांनी एक वेगळ्या प्रकारचा कायापालट, सर्वसामान्य जनतेला न्याय देण्याची भूमिका घेतली आणि खऱ्या अर्थानं विकास काय असतो ते गेल्या 17-18 महिन्यामध्ये सन्माननीय शिंदे साहेबांनी दाखवून देण्याचं काम केलेलं आहे. या संपूर्ण मतदारसंघामध्ये काम करत असताना आपण प्रचंडपणे लोकसंपर्क शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली ठेवलेला आहे. आणि येणाऱ्या कालावधीमध्ये देखील सध्याच्या कालावधीमध्ये स्वतः शिंदे साहेब कर्जतमध्ये आमदारांच्या विनंतीला मान देऊन या ठिकाणी आले, अनेक उद्घाटने घेतली. आज आपण पाहतो की या सगळ्या परिसराचा कायापालट करण्याचं काम राज्य सरकारच्या माध्यमातून मिळालेला मोठा फंड आणि आमदारांनी आणलेला मोठा फंडाच्या माध्यमातून या ठिकाणी संपन्न झाले. त्यामुळे लोकांना आपण कामाच्या माध्यमातून मतं मागायची. प्रत्येक गावामध्ये असं एक पण गाव नाही या कर्जतमध्ये, प्रत्येक गावामध्ये, शहराच्या प्रत्येक भागामध्ये निधी पोहोचवण्याचं काम केलं आहे. आणि म्हणून आपला अधिकार आहे, प्रत्येक कार्यकर्त्याचा अधिकार आहे की अधिकारवाणीने आपण देखील सांगा जे काम इथून पाठीमागं कधी झालं नाही, या अगोदर ही कामं करण्याच्या संदर्भामध्ये इथून पुढच्या कालावधीमध्ये राज्य सरकारच्या माध्यमातून चांगलं काम राज्यामध्ये माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब, माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब, माननीय अजितदादा यांच्या नेतृत्वाखाली काम करत असताना आपल्याबरोबर RPI देखील आहे, इतर घटक पक्ष देखील आहे. आणि म्हणून काम करत असताना सगळ्यांना बरोबर घेऊन आपल्यातील सगळे हेवेदावे बाजूला ठेवून देशामध्ये माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी घोषणा केली की 400 पार, आणि म्हणून कुठल्याही ज्योतिषाची आपल्याला आवश्यकता नाही. आपण 100% विजय होणार आहे आणि त्या विजयामध्ये प्रत्येक कार्यकर्त्याचा सहभाग आपला असला पाहिजे. आणि मला स्वतःला खात्री आहे, कारण मी जवळपास आहे ना, माझी 9वी निवडणूक आहे आणि त्यांना माहिती नसेल, मी 5 वेळा महापालिकेची निवडणूक लढला, एकदा विधानसभा, तिसऱ्यांदा माझी लोकसभा आहे. म्हणून मी 9वी निवडणुकीला सामोरं जात असताना निवडणुकीचा देखील मला चांगला अनुभव आहे. निवडणुकीचा अनुभव आहे, मी कार्यकर्त्यांना ओळखतो, मतदाराच्या देखील मनातलं ओळखतो, भविष्यकाळ नाही, मनातलं ओळखतो म्हणजे आपण कामाच्या माध्यमातून त्या लोकांपुढे जातो आणि मला खात्री आहे 100% आपण कामावर विश्वास देतो. आपण काम केले म्हणून लोकांना, मतदारांना सांगतो की छातीठोकपणे सांगतो मी हे काम केले. कामाच्या माध्यमातून रेल्वेचे असतील, केंद्र सरकारच्या माध्यमातून जो जो निधी या संपूर्ण राज्याला आणि मतदारसंघाला येतो तो निधी आणण्याचे काम. आणि मला स्वतःला अभिमान हे सांगायचा की देशभरातून 140 कोटी जनतेतून 543 खासदार निवडून जातात. तुमचा लोकप्रतिनिधी, तुमचा खासदार देशाच्या लोकसभेमध्ये सर्वाधिक प्रश्न मांडणारा, सर्वाधिक बोलणारा आणि सर्वाधिक उपस्थिती असणारा. म्हणजे तुम्ही देशाच्या केंद्र सरकारच्या loksabha.in ह्या अधिकृत वेबसाईटवरती जा, मी मग सांगतो म्हणून तुम्ही सांगतो, कुणी काय बोलत असेल अधिकृत वेबसाईटवर जा आणि देशभरातल्या गुगलला सर्च केलं की देशातल्या 543 खासदाराचे नाव जर तुम्हाला तोंडपाठ असेल त्याचं नाव टाका आणि त्याचा सगळा इतिहास, किती प्रश्न विचारले, किती हजेरी लावली, कोणता प्रश्न विचारला आणि कोणत्या प्रश्नाला मंत्र्यांनी उत्तर दिलं आणि काय उत्तर दिलं ते पूर्णपणे त्या वेबसाईटवरती अपलोड होतं. आम्ही लोकसभेमध्ये बोलल्यानंतर 5व्या ते 10व्या मिनिटाला ते अपडेट होतं. एवढं ती वेबसाईट कार्यरत असते. म्हणजे असं नाही बोललो आणि 2 दिवसांनी त्याची माहिती मिळाली, 10व्या मिनिटाला, 5व्या 10व्या मिनिटाला पूर्णपणे ती उत्तरं सभापटलावर असलेली ती अपडेट होतात आणि ती अधिकृत भारत सरकारची वेबसाईट करत असताना सगळ्यांना बोलून आपण प्रचाराची 5-6 दिवसांनी त्या प्रचाराची सुरुवात आपण करतो. पण आज खास करून मी कर्जतच्या दौऱ्यावर असताना प्रमुख पक्षाच्या मंडळींना भेटावं या दृष्टिकोनातून मी आज या ठिकाणी आलो. अधिक न बोलता तुम्हाला सगळ्यांना मनस्वी धन्यवाद व्यक्त करतो. गेले 10 वर्ष आपण मला दिलेला पाठिंबा, दिलेलं प्रेम हे मी कधी विसरू शकणार नाही. कारण गेले 10 वर्षामध्ये अनेक वेळा या मतदारसंघामध्ये अनेक कार्यक्रमाच्या माध्यमातून येऊन आपली भेट झाली असेल, परंतु कदाचित मोठा मतदारसंघ आहे घारापुरी पेठ आणि या ठिकाणी स्वागत केलं, तुमचं मनस्वी आभार व्यक्त करतो. परंतु येणाऱ्या निवडणुकीला आपण सगळ्यांनी घरोघरी जाऊन सांगा, शिव महायुतीचा उमेदवार म्हणून धनुष्यबाण तेच चिन्ह आहे आपलं. लोकसभेला गेले अनेक वर्ष ते चिन्ह आहे, तेच चिन्ह आहे. आणि मतदार कदाचित युवा मतदार वाढला असेल किंवा काही शिफ्ट झालेला असेल या भागामध्ये, तो मतदार वाढला असेल, त्या नवीन मतदाराला देखील जोडण्याचं काम करा. गेल्या अनेक निवडणुकीच्या माध्यमातून आपण त्या सगळ्या गोष्टीला सामोरं गेला असेल कार्यकर्ते पदाधिकारी काम करत असताना आपण चांगल्या पद्धतीने सगळ्यांनी जेवढ्या जेवढ्या निवडणुका झाल्या ग्रामपंचायतीपासून तर लोकसभेपर्यंत त्या सगळ्या निवडणुकीला सामोरं जात असताना एक चांगलं काम उभं करण्याचं काम केलेलं आहे. आणि म्हणून राज्यामध्ये सन्माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब 17-17, 18-18 तास लोकांसाठी काम करतात, असा नेता मिळणे नाही, म्हणून त्या नेत्याच्या नेतृत्वाखाली आपण सगळेजण काम करतात. देशामध्ये सन्माननीय नरेंद्र मोदींच्या नेतृत्वाखाली देश सक्षम होतोय आणि म्हणून महायुतीचं सरकार आहे. गेल्या अनेक वर्षापासून आपण भारतीय जनता पक्ष, शिवसेना ही युती होती, त्याला आता बळकटी देण्यासाठी अजित पवारची राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आपल्यामध्ये सहभागी झालेला आहे. RPI Athawale साहेबांची RPI आपल्याबरोबर आहे, इतर घटक पक्ष आहे. आणि या माध्यमातून या निवडणुकीला आपल्याला सगळ्यांना सामोरं जायचं आहे. येणाऱ्या निवडणुकीमध्ये हेच प्रेम, हेच सहकार्य सातत्याने ठेवा अशा प्रकारची विनंती करतो. पुनश्च एकदा सर्वांना मराठी धन्यवाद देऊन माझे विचार थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.